नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus V M YouTube channel सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन ठिकाण. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ह्या व्हिडिओमध्ये वापरण्यात आलेला जो माईक आहे तो माईक आपल्याला एकाच आपल्या सबस्क्रायबरने दिलेला आहे आणि त्यांचे मी आत्ताच हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि थांबतो. तर आपण एका नवीन विषयाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती असेल की काल एक अनाउन्समेंट झाली. बिग बॉस सगळे बघत होते, मराठी बिग बॉस ते बघत होते. शंभर दिवसाचं बिग बॉस सत्तर दिवसांवर आलं आणि त्याच्यानंतर त्या बिग बॉसचा विनर ठरला तो म्हणजे एक गरीब कुटुंबातील सूरज चव्हाण, बारामतीला राहणारा. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पहिलं आपल्याकडे रील्सच्या ऐवजी काय चालायचं तर टिकटॉक. टिकटॉकवरून नाव नावारूपाला आलेला सूरज चव्हाण कोणत्याही प्रकारचे कंटेंट नाही, फक्त कॉमेडी, त्याची बोलीभाषा, त्याच्यामुळे तो फेमस झाला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोचला त्या टिकटॉकमुळे. पण टिकटॉक गेल्यानंतर तो पुन्हा थोडासा डाऊन गेलेला, म्हणजे कोणत्याच प्रकारे त्याला फेम नव्हतं किंवा फॉलोअर्स नव्हते, तो थोडासा नर्वस होता. पण नंतर त्याचंच रूपांतर इंस्टाग्रामच्या रील्समध्ये झालं आणि रील्सच्या माध्यमातून देखील तो लोकांना हळूहळू हसवायला लागला त्याच्या रील्सच्या माध्यमातून आणि तो खूप लोकांपर्यंत पोचला. आणि ह्याचीच दखल कलर्स मराठीमधल्या बिग बॉसने घेतली. बिग बॉसमध्ये तुम्ही बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे फेमस रील स्टार्स देखील होते. त्यातलाच एक सूरज चव्हाण, एका गरीब कुटुंबातील, जेव्हा खरंच आपल्या घरच्यांची, आपल्या रक्ताच्या नात्याची, आपल्या आईवडिलांची गरज होती तेव्हाच त्याच्या आयुष्यातून ते छत्र हरवलं. ते छत्र हरपल्यानंतर त्याच्या आत्यानी खूप मेहनतीने त्यांचा सांभाळ केला, त्याच्या त्यांचा ती त्याचा त्याच्या बहिणीचा सांभाळ केला आणि त्यांना त्यांचं सगळं सांभाळून त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न केला. सूरज चव्हाण हा याने असे एक दोन व्हिडिओमध्ये देखील सांगितलेले, तुम्हाला माहिती असेल की त्यांनी मजुरी करून गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली होती. खूप चांगली गोष्ट आहे की ज्याला आपल्या धर्माबद्दल आदर आहे, आदर असलाच पाहिजे, प्रत्येकाला आपल्या धर्माबद्दल आदर असला पाहिजे. आणि या कठीण काळात देखील तो कुठेही डगमगला नाही. त्याने देवावर श्रद्धा ठेवली, मरीआईवर श्रद्धा ठेवली, गणपतीवर श्रद्धा ठेवली, परत शंभू महादेवांवर श्रद्धा ठेवली आणि तो तेच त्यांच्याच आशीर्वादाने सूरज चव्हाण हा बिग बॉसचा विनर ठरला. सर्वांना वाटलं नव्हतं की सूरज चव्हाण विनर होऊ शकतो. आम्ही थोडं प्रेडिक्शन लावलेलं की सूरज चव्हाणच होईल, कारण त्याचे फॉलो फॅन फॉलोईंग भरपूर होती आणि लोकां लोकांची त्याच्याबद्दलची जी भावना होती त्या उत्स्फूर्त भावनेतूनच लोकांनी त्याला निवडून आलेलं. सुरुवातीला लोक ट्रोल करत होती, त्यांना वाटत होतं सूरजला काहीच खेळता येत नाही, तो काही बोलत नाही, तो गप्प बसतो. पण खरंच जेव्हा खेळ सुरू झाला तेव्हा सूरजने खळा खऱ्या खेळायला सुरुवात केली. कॅप्टन्सी त्याच्याकडे आली बिग बॉसची खेळाची, तेव्हा देखील त्यांनी उत्तम प्रकारे खेळ खेळला आणि तो बिग बॉसमध्ये विनर होण्यासाठी पात्र ठरला. सुरुवातीच्या काळात त्याला खेळ देखील समजला नव्हता, तो नवीन होता आणि सगळेजण बोलतात की त्याला सिंपती मिळाल्यामुळे सूरज चव्हाण जिंकला. तर अशा प्र असं कोणत्याही प्रकारे नाही आहे सिंपती मिळाली त्याच्यामुळे जिंकला, असं कोणत्याही प्रकारे नाही आहे. जे बोलतायत त्यांनी खरंच आपलं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, कारण सूरज चव्हाण एका गरीब कुटुंबातला आहे, त्याला वाटलं पण नव्हतं. सुरुवातीला तो त्याच्या रील्सवर म्हणजे झापूक झुपूक असं काय काय करायचा, नाचायचं बिचायचं, त्याच्यामुळे लोक त्याला ट्रोल करायची, हसायची. पण आज तीच लोक सूरज चव्हाणचं कौतुक करताना थांबत नाहीयेत. ह्याची दखल सुप्रिया सुळेंनी घेतली, अजितदादांनी घेतली, मोठमोठ्या कलाकारांनी घेतली, प्रवीण तरडेंनी घेतली आणि त्यांना त्यांनी भरभरून अशा सूरज चव्हाणला शुभेच्छा दिल्या. केदार शिंदेंनी तर पिक्चरचं नाव अनाउन्समेंट केलं झापूक झुपूक, आणि त्याच्यामध्ये हिरो कोण असणार आहे तर सूरज चव्हाण. म्हणजे अगदी लहान कुटुंबातील, गरीब कुटुंबातील मुलगा कोणत्या तरी मोठ्या लेवलला जातो, प्रस-, प्रसिद्ध प्रसिद्धीचा प्रकाश झोतात येतो आणि काहीतरी करण्यात करतो, हीच खूप मोठी गोष्ट आहे. पण त्याला देखील सपोर्ट करणं गरजेचं आहे. खूप लोकांनी त्याला सपोर्ट केला, खूप लोकांनी त्याला आशीर्वाद दिले, त्याचमुळे सूरज चव्हाण जिंकला. त्याला हरवण्याचा खूप लोकांनी प्रयत्न केला होता, सचोटीने प्रयत्न करण्यात आला होता, पण तो कुठेही थांबला नाही, थकला नाही आणि बिग बॉसची ट्रॉफी त्याने मिळवलीच. तर खरंच सूरज चव्हाणचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण काही वर्षापूर्वी लोक त्याला हसायची, त्याच्या रील्सला हसायची, त्याच्या व्हिडिओजला हसायची, त्याच्या बोलीभाषेला, त्याच्या बोलण्याला हसायची, पण अगदी साधं सरळ सोपं असं व्यक्तिमत्व असलेला सूरज चव्हाण आज बिग बॉसचा विनर ठरलेला आहे. आणि तो त्याच्या स्वभावामुळे आणि त्याच्या खेळण्याच्या पद्धतीमुळे आणि कोणत्याही प्रकारची थिल्लरबाजी त्यांनी केली नाही जास्त, फक्त गेम समजून घेतला आणि तो खेळ खेळला, शेवटपर्यंत खेळला आणि जिंकला. सर्वांना वाटत होतं की सूरज चव्हाण नाही तर अभिजीत सावंत जिंकतील, पण असं नाही झालं. सूरज चव्हाण जिंकला, लोकांनी भरभरून असे ओठ दिले, त्याच्यामुळे जिंकला. त्याची खरंच परिस्थितीतून तो बाहेर पडेल, त्याला खूप लोकांनी सपोर्ट देखील केलेला आहे, खूप प्राइज म्हणजे आता अनाउन्समेंट देखील केलेली आहे त्याला कोणत्या प्राइजेस मिळणार आहेत. आणि त्याने असं सांगितलं की त्याला एक स्वतःचं घर बनवायचं आहे. नक्कीच तो बिग बॉसमधून मिळालेल्या रकमेतून स्वतःचं घर बनवू दे, आपल्या घरच्यांच्या इच्छा पूर्ण करू दे आणि अजून खूप मोठा होऊ दे, अशीच आशा व्यक्त करतो.
पुन्हा एकदा सूरज चव्हाणला खूप खूप शुभेच्छा. भ- भगवंत त्याला खूप असे आशीर्वाद देवोत. त्याच्या य- यशासाठी आपण प्रार्थना करूया. इतकंच जाता जाता सांगतो की सूरज चव्हाणचं रानू मंडल होता कामा नये, कारण आपण एकदा यशाच्या शिखरावर जातो तेव्हा आपल्या डोक्यात हवा शिरते. ती हवा कोणत्याही प्रकारे सूरजच्या डोक्यात शिरू दे न- नको, इतकीच आपण भगवंताचरणी प्रार्थना करूया आणि थांबूया. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.